महादेव कोळी जमातीच्या विविध मुख्य मागण्यासंदर्भात विभागीय आयुक्त कार्यालयासमोर मोठा गदारोळ बघायला मिळाला. उपोषणकर्त्यांसह आंदोलकांनी थेट विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये झेप घेत आक्रमक पवित्रा स्वीकारला. गेल्या 22 दिवसांपासून सुरू असलेल्या या आमरण उपोषणामुळे उपोषणधारकांची प्रकृती खालावली होती. वेळोवेळी वैद्यकीय अधिकारी यांच्या देखरेखीमध्ये बाबा जुवार यांच्यासोबत गजानन चुनकीकर यांच्या प्रकृतीबाबत देखरेख सुरू होती. मात्र आंदोलनकरांच्या प्रतीक्षेचा बांध सुटला व त्यांनी थेट विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये संपूर्ण सुरक्षा व्यवस्थेच्या हातावर तुरी देत झडप घातली. गेल्या आठवडाभरापूर्वी हिवाळी अधिवेशनामध्ये महादेव कोळी जमातीच्या विविध चार प्रमुख मागण्यासंदर्भात 6 डिसेंबरपासून आमरण उपोषणाला बसलेले असताना जाणीवपूर्वक विषय स्वतः हाताळण्याचे निवेदन यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना घेराव घालीत नितीन कदम यांच्याकडून देण्यात आले होते. शेकडो महादेव कोळी जमातीच्या बांधवांसह विधिमंडळ गाठत संपूर्ण विदर्भाचे लक्ष वेधले होते. दरम्यान विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये गनिमी कावा रणनीती आखत आंदोलनकर्त्यांसह धडक मोहीम राबवत सर्वांच्या भुवया उंचावल्या. महादेव कोळी जमातीच्या अनुसूचित जमाती विभागामध्ये समाविष्ट करण्याच्या मागण्यांवर उपोषणकर्ते ठाम असताना नितीन कदम यांच्या यशस्वी पाठपुराव्यानंतर SDO अधिकारी यांच्यासोबत तहसीलदार यांनी उपोषणस्थळी भेट देऊन शासनाला संबंधित मागणीचा संपूर्ण दस्तावेज सुपूर्द करण्याची ग्वाही यावेळी देण्यात आली. त्यासोबत नितीन कदम व तुषार भारतीय यांच्या मध्यस्थीने उपोषणधारकांनी, ज्यामध्ये बाबा जुवार, गजानन चुनकीकर, दिलीप जामनेकर व मीरा कोलटेके यांनी नितीन कदम यांच्या हस्ते सरबत व अल्पोहार घेत आपले उपोषण मागे घेतले. यावेळी नितीन कदम, तुषार भारती यांच्या समवेत संजय चुनकीकर, अतुल देशमुख, उमेश दंदे, गजानन वानखडे, रमेश खडसे, प्रमोद भोपळे, उमेश चुनकीकर, दादा मानकर, आकाश जुवार, पंकज देशमुख, पंकज कडू, दिलीप भातकुलकर, खंडू राणे, सौरभ जुवार, वैभव जुवार, गजानन कासमपुरे, मारुती चुनकीकर, विशाल खोब्रागडे, शेखर जामनेकर, डॉक्टर अरुण इंगळे, अजय शेंद्रे, जयकुमार जुवार, पवन जुमले, उमेश ढोणे, चंद्रकांत सर्वे, बंडू वानखडे, श्रावण ठाकरे, पांडुरंग बगाडे, पुरुषोत्तम वानखडे, आकाश जुवार, चंदा राणे, राजेंद्र चुनकीकर, अविनाश नरोकार यांच्यासह शेकडो महादेव कोळी जमातीच्या आंदोलनातील समन्वयक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महादेव कोळी जमातीच्या विविध मुख्य मागण्यासंदर्भात जोपर्यंत पूर्ण होणार नाही तोपर्यंत ही लढाई शेवटपर्यंत पूर्ण ताकदीने लढू, अशा आशयाचं प्रतिपादन यावेळी नितीन कदम यांनी व्यक्त केलं. Vidarbha news bureau, Amravati.